श्री हिवरखान बिरदेवाच्या नावानं चांगभलच्या जयघोषानं कुंभोज नगरी शनिवारी दुमदुमून गेली. लाखो भाविकांच्या उपस्थितीत धनगरी ढोल कैताळाच्या निनादात धार्मिक वातावरणात व भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीत कुंभोज नगरी चिंब न्हावून गेली. शनिवारी सकाळी नऊ वाजता कुंभोज येथील मुख्य बसस्थानक चौकातून धनगरी ढोल कैताळाच्या निनादात भंडाऱ्याची मुक्त उधळण करीत श्री हिवरखान बिरदेव मंदिरापर्यंत सुवासिनींनी आंबील व जलकलश घेऊन हजारो महिला सहभागी झाल्या होत्या. त्यांचे मंदिर ज त्यांचे मंदिरात जल्लोषात आगमन झालं. हार, पानाफुलांच्या माळांनी आकर्षक सजवलेली मूर्ती व श्रींची पालखी मानकरी, सेवेकरी, भाविक, धनगर समाज बांधव, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत वारणा नदीत गेली. यावेळी डोळ्याचे पारणे फेडणारी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. शनिवारी सकाळी अकरा वाजता आणि रात्री आठ वाजता महाप्रसादाचं वाटप केलं. दुपारी बारा वाजता श्री हिवरखान बिरदेवाची जळाची परडी पाजळण्याचा धार्मिक कार्यक्रम पार पडला. यावेळी हेडाम भाकणुकीसह धार्मिक कार्यक्रम पार पडला. नवल त्यानंतर देवाची पालखी व देवाची परडी वारणा नदीला गेली. सायंकाळी सात वाजता पाटीलवाडा येथे वालूक जमा झाले. रात्री दहा वाजता श्री हिवरखान बिरदेवाच्या पालखीचं रथातून भव्य मिरवणूक व आतषबाजी करण्यात आली. रविवारी सकाळी मंदिरात देवाच्या पालखीचं मोठ्या जल्लोषात आगमन झालं. रविवारी सकाळी माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी महाप्रसादाचं वाटप केलं. यावेळी माजी मंत्री जयवंतराव आवळे, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, राजीव आवळे, माजी खासदार राजू शेट्टी, सरपंच स्मिता चौगुले, उपसरपंच अजित देवमोरे, बाबासाहेब पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डी सी पाटील, अरुण पाटील, अशोकराव माने, माजी प्रभारी सरपंच अनिकेत चौगुले, राहुल आवळे, आदित्य पाटील, अजित गोबुडगे, सविता पाटील आदी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.